अहो एकनाथ शिंदेला मुळात ते खेळणं म्हणून उभा केलं होतं पहिले दोन अडीच वर्ष त्यांनी मुख्यमंत्री फक्त नावाला झाली आणि कारभार सगळा भाजपनं झाकलेला आहे त्यांनी फक्त सांगकाम्यासारखं सही करायचं काम केलंय आता देखील एकनाथ शिंदेची भाजपला बिलकुल गरज नाही जर एकनाथ शिंदे लय वळवळ केली तर त्यांची नांगी चेचल्याशिवाय भाजप आता सोडत नाही त्याच्यामुळे एकनाथ शिंदेने राजा ओळखून घेतलेला आहे आणि तिकडं आता ते डोंगरात जाऊन बसलेले आहेत एकना शिंदे काय मुख्यमंत्री गेले आता एकनाथ शिंदे ज्या आरती गावी गेले ते त्या आरती लक्षात ठेवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार आणि काही लोक म्हणत होते की एकनाथ शिंदे तिकडे गावी गेल्यानंतर काहीतरी मोठं घडतंय महाराष्ट्रात आता मोठंच घडतंय एकनाथ शिंदेला आता सरून कुत्सा देणार आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार